महापालिकेच्या शिक्षण मंडळातील गणवेश खरेदीमधील गैरव्यवहार आणि दिरंगाई रोखण्यासाठी पालिका प्रशासनाने विद्यार्थ्यांना थेट गणवेशाचे अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र मुलांना मिळणारा हा गणवेश मिळण्यासाठी 15 ऑगस्ट 2017 पर्यंतची वाट पाहावी लागणार आहे. महापालिकेने मुलांना दिलेल्या अनुदानातून एका ठेकेदाराकडील जुने गणवेश दिले जात असल्याने स्थायी समितीने प्राथमिक विभागासाठीच्या मुलांचा गणवेशच बदलण्याचा निर्णय घेतला आहे. स्थायी समिती अध्यक्ष मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या निर्णयामुळे नवीन गणवेश महापालिकेने नेमून दिलेल्या दुकानांमध्ये उपलब्ध होण्यास 15 ऑगस्ट पर्यंतचा कालावधी जाणार आहे. शिक्षण मंडळाच्या प्राथमिक विभागामध्ये तब्बल 86 विद्यार्थी आहेत. शिक्षण मंडळात होणाऱ्या खरेदीच्या भ्रष्टाचारामुळे महापालिकेने थेट लाभार्थी अनुदान योजना राबवली आहे. या योजनेनुसार महापालिकेने प्राथमिक तसेच माध्यमिक विभागाच्या 96 हजार मुलांना हे अनुदानाचे डीबीटी कार्ड वाटप करण्यात आले आहे. तर गणवेशासह हे शैक्षणिक साहित्य शहरातील 43 दुकानांमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. मात्र मागील वर्षी गणवेश पुरवणाऱ्या ठेकेदारांकडील शिल्लक गणवेश खपवण्यासाठी या 43 दुकानांमध्ये हे जुने गणवेश विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. त्यासाठी भाजपच्या एका पदाधिकाऱ्याने पुढाकार घेतला आहे. ही बाब समोर आल्यानंतर स्थायी समितीमध्ये सर्वपक्षीय नगरसेवकांनी या प्रकाराबाबत थेट नाराजी व्यक्त केली. तसेच मुलांना जुने गणवेश का असा सवाल उपस्थित केला. त्यावर तोडगा म्हणून समितीने थेट मुलांना दिल्या जाणाऱ्या गणवेशाचा रंगच बदलण्याचा निर्णय घेतला. तसेच नवीन गणवेश 15 ऑगस्ट पूर्वी उपलब्ध करून देण्याच्या ठरावास मान्यता दिली. त्यामुळे मुलांना आता महापालिकेने नेमून दिलेल्या दुकानांमध्ये गणवेश खरेदीसाठी वाट पाहावी लागणार आहे.